धुळे शहरात घरगुती गॅस सिलेंडर मधून वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरणाऱ्या जीवघेण्या गोरखधंद्याचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय पांजरा नदी किनारी मोगलाई परिसरात हा धोकादायक प्रकार सुरू असल्याची गुप्त माहिती मिळताच धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी सापळा रचून धडक कारवाई केली आहे या कारवाईत पोलिसांनी एका संशयित रुपये रंगे हात पकडले असून त्याच्या ताब्यातून चार भरलेले घरगुती गॅस सिलेंडर गॅस रिफिलिंगसाठी वापरली जाणारी एक इलेक्ट्रिक मोटर एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं पोलिस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित माई आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कामगिरी केली या कारवाईमुळे केवळ एक मोठा अनर्थ टळला नाही तर शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या अशा इतर धंद्यांचे धाबेही दणांले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या रॅकेट मध्ये आणखी कोण सामील आहे याचा पोलीस कसून तपास करीत आहे या यशस्वी कामगिरीमुळे नागरिकांमधून धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक होते जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे